Nasik मधील गंगापूर रोड जवळ गेटेड कम्युनिटीचा हा प्रोजेक्ट आहे. टोटल बारा बंगले या गेटेड कम्युनिटीच्या प्रोजेक्टमध्ये आपणास बघायला मिळतील. Three B H K ready possession असा हा बंगलो विकणे आहे फक्त एकाहत्तर लाखात. एवढ्या कमी बजेटमध्ये बंगलो तुम्हाला three B H K Gangapur road जवळ कुठेही मिळणार नाही. सगळे बंगलो पूर्व पश्चिम फेसिंग देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस, दोन हजार स्क्वेअर फीटचा हा बंगलो आहे. लिव्हिंगला वरील बाजूला पीओपी फॉल सिलिंग केलेला आहे. सेपरेट डायनिंग एरिया देखील इथे देण्यात आलेला आहे. कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला table top wash basin, western commode, double प्लॅटफॉर्ममध्ये किचन हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. मागील बाजूला आपणास ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील ही जागा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. खालील बाजूला आपणास पहिला बेडरूम हा इथे मिळतो. यानंतर जिना पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी लिव्हिंगमधून मिळतो. वरती आल्यानंतर स्पेशियस असा फॅमिली सिटिंग एरिया येथे हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता वरील बाजूला देखील कॉमन वॉशरूम आपणास मिळतो. Western commode, table top wash basin. हा दुसरा मास्टर बेडरूम, अजून एक तिसरा मास्टर बेडरूम हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तो देखील दोन बाल्कन्यांसोबत. रोड फ्रंट बाल्कनी आहे, अजून एक दुसरी बाल्कनी आहे. दोन हजार स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के Nasik मधील गंगापूर रोड येथे मिळणार आहे तुम्हाला फक्त एकाहत्तर लाखात.